Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात आपण दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या जाणून घेणार आहोत. त्यातली एक बातमी आहे ती म्हणजे बीडमध्ये बोगस मतदानाच्या आरोपानंतर अहवाल जो आहे तो सादर करण्यात आलेला आहे. पण त्याचबरोबर आता अहमदनगरमध्ये Nilesh Lanke यांनी सुद्धा आरोप केलेला आहे. हा आरोप काय आहे आणि त्यांनी कुठे आरोप केलेला आहे याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे पुणे कार अपघाताच्या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स. अंडरवर्ल्ड कनेक्शन असल्याचं समोर येत आहे. कोणी काय माहिती समोर आलेली आहे याबद्दलची ही बातमी आहे. आणि त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे महाराष्ट्रामधली आता अपडेटेड आकडेवारी आलेली आहे पाचव्या टप्प्यातल्या मतदानाची. महाराष्ट्रातलं मतदान वाढलेलं आहे, मात्र मुंबईच्या 6 जागांचं मतदान जे आहे ते घटलेलं आहे, याबद्दलची ही बातमी. तर सगळ्यात आधी आपण Nilesh Lanke यांनी केलेल्या आरोपाकडे जाऊयात. एक आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी आहे ती म्हणजे Nilesh Lanke जे अहमदनगरमधले राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार होते, त्यांच्यासमोर भाजपचे Sujay Vikhe Patil अशी लढत झाली होती. त्या निलेश लंकेंनी आरोप केलेला आहे, ट्विट करत त्यांनी आरोप केलेला आहे. या ट्विटमध्ये त्यांनी एक व्हिडिओ सुद्धा शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यांनी ट्विट करत असताना कशा पद्धतीनं जिथं EVM machine ठेवलेले आहेत त्या EVM मशीनच्या ठेवलेल्या रूमच्या मध्ये एक अज्ञात व्यक्ती जात असल्याचा आरोप केलेला आहे. हे ट्विट सुद्धा तुम्ही पाहू शकता. संरक्षण व्यवस्था थोडं उठा, माणूस गोदामापर्यंत आलाय. काल रात्री आमच्या अहमदनगर दक्षिण अहिल्यानगर मतदारसंघाच्या EVM ठेवलेल्या ठिकाणी त्रिस्तरीय सुरक्षा भेदून एका इसमानं प्रवेश करत चक्क शटरपर्यंत जात CCTV मध्ये बिघाड करण्याचा प्रयत्न केला. माझ्या सहकार्यांना तो लगेच हाणून पाडला. माझे सहकारी हा इसम पकडू शकतात. मग कोणतीही पूर्वसूचना न देता गेलेल्या त्या व्यक्तीला त्रिस्तरीय सुरक्षा का रोखू शकली नाही? कुंपणच आता शेत खातंय. लोकशाही चोरी करण्याचा प्रयत्न केला जातोय, पण प्रशासन मात्र उघड्या डोळ्यांनी पाहत आहे, असं ट्विट केलेलं आहे. आणि हे ट्विट केलेलं आहे ते म्हणजे सकाळी 6:56 केलेलं हे ट्विट आहे. जर आपण पाहिलं तर या ट्विटमध्ये इलेक्शन कमिशनला टॅग केलेला आहे, CMO महाराष्ट्राला टॅग केलेला आहे आणि गृह खात्याला, केंद्रातल्या गृह खात्याला सुद्धा यामध्ये टॅग केलेला आहे. जर आपण पाहिलं असेल तर ज्या पद्धतीनं पाचव्या टप्प्यातलं मतदान झालं, अगदी त्या मतदानाच्या दिवशी ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन आरोप केले. त्याचबरोबर जर आपण पाहिलं मुंबईतल्या काही मतदारसंघांमधनं कशा पद्धतीनं रांगा आणि संथ गतीनं होणाऱ्या मतदानाच्या वरून आरोप करण्यात आले. या आरोपानंतर मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी काल आदेश दिले ते म्हणजे मुख्य सचिव नितीन करीर यांना ज्या पद्धतीचे आरोप झालेले आहेत त्या आरोपाच्या अनुषंगानं जी काही चौकशी आहे ती करण्याच्या संदर्भामध्ये आदेश दिलेले आहेत.
नितीन करीर हे मुख्य सचिव आहेत, त्यांना मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या या आदेशानंतर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली, ते म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक यांच्या दोन्हीकडनं अशा पद्धतीचे आरोप झालेले आहेत. महत्त्वाचं आहे ते म्हणजे Devendra Fadnavis आंनी परवाच्या दिवशी जेव्हा ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन आरोप केले संथ गतीनं होणाऱ्या मतदानाच्या बद्दल, Devendra Fadnavis आंनी याच्याबद्दलचा उल्लेख केला ते म्हणजे की कशा पद्धतीनं आधीच आपण याच्याबद्दलची तक्रार केलेली आहे असा उल्लेख हा Devendra Fadnavis आंनी केला होता. या सगळ्या गोष्टी घडत असतानाच अहमदनगरमधनं हा आरोप जो आहे तो समोर आलेला आहे. ईव्हीएम मशीन मध्ये बिघाड करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप हा Nilesh Lanke यांनी केलेला आहे. या पद्धतीनं जर आपण पाहिलं तर सातत्यानं जे काही आरोप करण्यात आलेले आहेत त्या आरोपांमध्ये एक गोष्ट दिसते आहे ती म्हणजे की शरद पवार गटाकडनं तक्रारी करणं आणि आरोप करणं या गोष्टी झाल्याचं आपण पाहतो आहोत. अगदी बारामतीमध्ये तक्रारी नोंदवण्यात आलेल्या आहेत, शरद पवार गटाकडूनच तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. तसंच शिरूरमध्ये मतदानाच्या वेळी ज्या पद्धतीनं बोगस मतदानाचा आरोप करण्यात येत होता, स्वतः अमोल कोल्हे यांनी सुद्धा आपण तक्रार करणार असल्याचं म्हटलं होतं. दुसरीकडे बीडमध्ये सुद्धा अशा पद्धतीनं तक्रार केलेली आहे, अर्थात त्याच्याबद्दलची महत्त्वाची अपडेट आपण बघणारच आहोत. तेव्हा तिथं सुद्धा शरद पवार गटानं आरोप केलेला होता आणि आता अहमदनगरमध्ये हा आरोप केलेला आहे तो सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडूनच करण्यात आलेला आहे, त्यांच्या उमेदवाराकडूनच हा आरोप करण्यात आलेला आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की इथं व्हिडिओ देत हा आरोप करण्यात आलेला आहे. जर आपण पाहिलं असेल तर बारामतीमध्ये सुद्धा कुठेतरी अशी मागणी करण्यात आली होती ते म्हणजे की बारामतीमध्ये बोगस मतदान होत आहे किंवा कशा पद्धतीनं मतदानाच्या आदल्या रात्री बँक सुरू होती आणि या माध्यमातून बोगस मतदानाचा प्रयत्न झालेला आहे याचा आरोप करण्यात आला होता. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर बीडमध्ये परळीसारख्या भागामध्ये परळी विधानसभा क्षेत्रामधल्या मतदारसंघांमध्ये इन कॅमेरा मतदान घेण्याची आपण मागणी केलेली असतानाही त्यातनं तिथं दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे आणि तिथे बूथ कॅप्चरिंग सारखे प्रकार झाल्याची त्यानंतर तक्रार नोंदवण्यात आली होती आणि आता ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड करण्याच्या संदर्भामधला आरोप जो आहे तो करण्यात आलेला आहे. याच्यावरनं पुढच्या काही तासांमध्ये राजकारण आपल्याला पाहायला मिळेल. अगदी निवडणुकीच्या निकालापर्यंत म्हणजे 4 जूनपर्यंत आपल्याला राजकारण शिजलेलं पाहायला मिळेल, आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळतील. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की बीडमध्ये सुद्धा अशीच तक्रार करण्यात आली होती. शरद पवार गटानं निवडणूक आयोगाकडे ही तक्रार केली होती. निवडणूक आयोगानं जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले आणि अहवाल मागवला होता. अशा पद्धतीनं बोगस मतदान झालेलं नाहीये असं बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. त्या जिल्हाधिकारी असलेल्या कर्मचाऱ्याची अधिकाऱ्याची आपण प्रतिक्रिया ऐकूयात आणि त्यानंतर या सगळ्या अनुषंगानं चर्चा करूयात.
निवडणूक आयोगाकडून काही व्हिडिओ लिंक्स आणि एका ॲडव्होकेटची तक्रार निवडणूक आयोगाकडे झाली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने निवडणूक आयोगाने बीड रिटर्निंग ऑफिसर, निवडणूक निर्णय अधिकारी माझ्याकडं ते पाठवून देण्यात आलं होतं. त्याचे चौकशी अहवाल मी 20 मे रोजी सादर केलेला आहे निवडणूक आयोगाला. त्याच्यामध्ये मुद्दे होते की उमेदवारांनी वेबकास्टिंगच्या बाबतीमध्ये विचारणा केली होती. मग त्या वेबकास्टिंगमध्ये त्यांनी लिस्ट ऑफ पोलिंग स्टेशन ज्या ठिकाणी सेन्सिटिव्हिटी आहे, परंतु क्रिटिकल पोलिंग बूथ आम्ही सगळं निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे कव्हर करून तसेच 50% मतदान केंद्रावर पण लावलं होतं. जे उमेदवारांनी पण यादी दिली होती 188च्या, त्यापैकी 89 पोलिंग स्टेशन्समध्ये आमच्या वेबकास्टिंगच्या कॅमेराज लावण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळे त्यांच्या पत्राची दखल घेतली नाही या पद्धतीच्या तक्रार त्यांनी केलं होतं. त्याची उत्तरं आम्ही दिलेलं आहे. तसेच निवडणूक झाल्यानंतर म्हणजे मतदान झाल्यानंतर काही पोलिंग बूथची सुद्धा त्यांनी तक्रार केली होती की इथं बोगस मतदान झालेलं आहे म्हणून. त्या सगळ्या पोलिंग बूथचे पण जे 14 मे तारखेला ऑब्झर्वर्सची स्क्रुटनी प्रोसिजर असतो त्यामध्ये त्या सगळ्या पोलिंग बूथची पण छाननी करण्यात आली होती. तरीसुद्धा त्यांना समाधान झाला नव्हता, पण त्यांनी निवडणूक आयोगाकडे सुद्धा दिलेला आहे. त्या पद्धतीचे अहवाल आम्ही काल 20 तारखेला दिलेला आहे. ह्याच्या व्यतिरिक्त व्हिडिओ लिंक्स च्या बाबतीमध्ये तक्रार झाली होती आणि काही व्हिडिओ सोशल मीडियाच्या अकाउंटवर होते. त्या सगळ्या व्हिडिओजच्या प्रत्येक व्हिडिओ आपण बघून त्याच्यामध्ये काय आढळला त्या बाबतीमध्ये सुद्धा अहवाल निवडणूक आयोगाला आम्ही दिलेला आहे.
तर या ज्या आहेत त्या बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे अशा यांचं नाव आहे, यांनी हा अहवाल सादर केलेला आहे आणि अशा पद्धतीनं बीडमध्ये बोगस मतदान झालेलं नाहीये अशाचा अहवाल त्यांनी सादर केलेला आहे. अर्थात या सगळ्याबद्दल जर आपण पाहायला गेलं तर एक प्रकारे महाराष्ट्रामध्ये ज्या काही तक्रारी झाल्या होत्या त्याच्यामध्ये आपण एक गोष्ट सांगितली ती म्हणजे शरद पवार गटाकडनं अशा पद्धतीनं तक्रारी करण्यात आलेल्या आहेत. अर्थात इतरही भागामध्ये अशा तक्रारी नोंदवण्यात आलेल्या आहेत. काही ठिकाणी तर जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांनी तक्रार नोंदवली आहे. नाशिकमध्ये असा प्रकार आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणखीन एके ठिकाणी अशा पद्धतीनं जर आपण पाहिलं तर या तक्रारी करण्यात आलेल्या आहे. पण विशेष म्हणजे याच्यावरनं राजकारण होताना पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये संथ गतीनं होणाऱ्या मतदानाच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं भाजप आणि ठाकरे गटामध्ये आरोप प्रत्यारोप झाले होते, महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर तिसरा, चौथा आणि पाचव्या टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बोगस मतदान असेल, त्याचबरोबर EVM machine बरोबर छेडछाड असेल, EVM मशीनला हार घालण्याचा प्रकार असेल, अशा तक्रारी किंवा याच्यावरनं वादंग झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये होणाऱ्या निवडणुकीच्या वेळेस आपण मोठ्या प्रमाणावर या चर्चा किंवा अशा आशयाच्या बातम्या समोर आल्याचं पाहिलं होतं. शिरूर लोकसभा आणि बारामती यांची एकत्रच मतदान प्रक्रिया पार पडली होती तेव्हा मोठ्या प्रमाणावर अशा तक्रारी समोर आल्या होत्या.
पण आता तक्रारींबरोबर आरोप आणि त्या आरोपांबरोबरच व्हिडिओ पुरावे सुद्धा देण्यात येत आहेत. मुंबई तकवर अशाच पद्धतीनं जेव्हा आपण पाचव्या मतदानाच्या पाचव्या टप्प्याचं जे मतदान झालं होतं त्यावेळेस जी एक लाईव्ह चर्चा केली होती त्याच्यामध्ये हा देखील प्रश्न उपस्थित करण्यात आला होता, ते म्हणजे की अशा तक्रारी केल्यानंतर निवडणूक आयोग याच्या संदर्भामध्ये कुठली कारवाई करणार आहे का? अभिजित कारंडे यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. आणि त्याचबरोबर निवडणूक आयोगावर या निवडणुकीमध्ये जी निवडणूक इतक्या कालावधीनंतर झालेली आहे, म्हणजे जर आपण पाहिलं असेल तर लोकसभा निवडणूक ही कोरोना काळ असेल, राज्यामध्ये झालेलं राजकारणामधली जी उलथापालथ असेल, ज्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप सत्ताधारी आणि विरोधी पक्षांवर होत आहेत त्या आरोप प्रत्यारोपानंतर आणि एकंदरीतच महाराष्ट्राच्या राजकारणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात असताना झालेली ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये अनेक पक्षांचं महाराष्ट्राच्या राजकारणाचं भवितव्य अवलंबून असल्याचं म्हटलं जात आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की ज्या पद्धतीनं ही निवडणूक आत्ता लागलेली आहे, ज्या पद्धतीनं या निवडणुकीकडे पाहिलं गेलेलं आहे, ही निवडणूक कुठल्याही कायदा सुव्यवस्थेमध्ये आणि त्याचबरोबर निर्धोक पद्धतीनं व्हायला हवी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत होती. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की या अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत असतानाच, या निवडणुकीकडे विशेष लक्ष असतानाच अशा पद्धतीच्या तक्रारी या महाराष्ट्रातून आलेल्या आहेत. महाराष्ट्रात याच्याही आधी अशा पद्धतीचे आरोप करण्यात आले होते, पण तक्रारी इतक्या मोठ्या प्रमाणावर होणारी ही पहिली निवडणूक असू शकते असं देखील म्हटलं जात आहे. आणि म्हणूनच या सगळ्या प्रश्नावरनं निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहेत. पण जर आपण पाहिलं तर सातत्यानं जे आरोप झालेले आहेत, ज्या तक्रारी दाखल झालेल्या आहेत, त्याच्यानंतर निवडणूक आयोगानं अद्यापर्यंत कुठलीही पत्रकार परिषद घेतलेली नाहीये. असं म्हटलं जात आहे ते म्हणजे की निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जी पत्रकार परिषद ही निवडणूक आयोगाकडनं घेतली जाईल त्यामध्ये या सगळ्याच्या संदर्भामध्ये उल्लेख केले जातील किंवा याच्याबद्दलची माहिती जी आहे ती दिली जातील. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे की पक्षांकडनं झालेल्या या आरोपांचा पाठपुरावा पक्ष पातळीवरनं किंवा उमेदवारांच्या पातळीवरनं कशा पद्धतीने केलं जातं याबद्दल, आणि तसंच जसं पक्षांनी म्हणजे उमेदवारांनी केलेल्या तक्रारी आहेत, पक्षांकडनं याबद्दलच्या तक्रारी केल्या जातात का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. दरम्यान जर आपण पाहिलं तर ज्या दोन बातम्यांच्या बद्दल आपण या पहिल्याच बातमीत चर्चा केली आहे ती म्हणजे अहमदनगरमध्ये जिथं Nilesh Lanke हे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत त्यांनी आरोप केलेली आहे. अर्थात त्यांनी तक्रार केलेली आहे का याच्याबद्दलचा उल्लेख त्यांनी केलेला नाहीये, पण हा आरोप करत असताना त्यांनी ट्विटमध्ये इलेक्शन कमिशनला टॅग केलेला आहे, मुख्यमंत्र्यांना टॅग केलेला आहे आणि तिथं गृह खात्याला, केंद्रीय गृह खात्याला टॅग केलेला आहे. तक्रार केल्यानंतर पुढची कारवाई होणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर बीडमध्ये अशा पद्धतीची तक्रार करण्यासाठीची पावलं उचलली गेली होती आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की जी मागणी करण्यात आली होती, जे आरोप करण्यात आले होते त्यानंतर बीडमधला अहवाल जो आहे तो जिल्हाधिकाऱ्यांना तयार करण्यासाठीच्या सूचना या आयोगानं दिल्या होत्या आणि बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी तो अहवाल जो आहे तो सुपूर्द केल्याची माहिती आहे आणि बोगस मतदान झाले नसल्याचं या अहवालात नमूद केल्याचं म्हटलं जात आहे. पण बारामतीमधनं सुद्धा अशा तक्रारी करण्यात आल्या होत्या, बोगस मतदानाच्या तक्रारी करण्यात आल्या होत्या, काही ठिकाणी पैसे वाटपाच्या तक्रारी करण्यात आल्या होत्या.
या सगळ्याबद्दल पुढे काय झालं याच्याबद्दलची जी माहिती आहे ती अद्याप समोर आलेली नाहीये. या सगळ्या संदर्भामध्ये अहवाल मागवला असेल तर तो सुपूर्द झाला आहे का आणि काय पुढे घडलेलं आहे याच्याबद्दलची माहिती आलेली नाहीये. प्रामुख्यानं जर आपण पाहिलं तर बीडमध्ये झालेल्या मागणीच्या संदर्भामध्ये गोष्टी समोर आलेल्या आहेत, पण इतर भागांमध्ये झालेल्या तक्रारीच्या अनुषंगानं अशा पद्धतीची कुठलीही माहिती समोर आलेली नाहीये. म्हणजे याच्या पुढे कारवाई झाली आहे, त्या तक्रारीवर कारवाई झाली आहे का हा एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो आणि जर झाली नसेल तर नेमकं गोष्ट काय घडलेली आहे या सगळ्याचा उलगडा होणं आवश्यक आहे. आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती पुणे कार अपघाताच्या संदर्भातली. आपण जसं पाहिलं आहे त्याप्रमाणे पुणे कार अपघाताच्या मध्ये Vishal Agrawal जे पुणे कार अपघातातला अल्पवयीन आरोपी आहे, त्याचे वडील आहेत, त्यांना काल अटक करण्यात आली होती. मुलगा दारू पितो, मुलाला गाडी चालवता येत नाही, मुलाकडे गाडी चालवण्याची परवानगी, लायसन्स नाही, असं असताना सुद्धा आपल्या मुलाच्या ताब्यात गाडी देणाऱ्या वडिलांना Vishal Agrawal यांना अटक करण्यात आली. काल त्यांना अटक झाल्यानंतर जिथं या अल्पवयीन मुलानं दारू प्राशन केलं होतं, मद्यप्राशन केलं होतं, तिथल्या बार मालकांना आणि व्यवस्थापकांना अटक झालेली आहे. पण दरम्यानच्या काळामध्ये एक माहिती समोर आलेली आहे, ते म्हणजे की या मुलाचे जे वडील आहेत Vishal Agrawal आणि त्यांचे वडील सुरेंद्र कुमार अग्रवाल यांचे अंडरवर्ल्डशी कनेक्शन असल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. अर्थात एका माध्यमानं या संदर्भामध्ये बातमी दिलेली आहे, त्यामुळे त्या माध्यमाचा आपण उल्लेख केला पाहिजे. एबीपी माझानं या संदर्भामध्ये बातमी दिलेली आहे आणि म्हटलेलं आहे ते म्हणजे की Vishal Agrawal जे आहेत त्यांचे अंडरवर्ल्डशी कनेक्शन आहे ही माहिती समोर आलेली आहे. छोटा राजन याच्याशी संबंध असल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. सुरेंद्र कुमार अग्रवाल आणि म्हणजे सुरेंद्र कुमार अग्रवाल हे Vishal Agrawal म्हणजेच जे अल्पवयीन आरोपी आहे या घटनेतला, त्याचे आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल यांचे छोटा राजनशी संबंध असल्याची माहिती या माध्यमानं दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आणखीन एक खुनाचा गुन्हा या सुरेंद्र कुमार अग्रवाल यांच्यावर बंड गार्डन पोलीस ठाण्यामध्ये दाखल असल्याचं देखील समोर आलेलं आहे. सुरेंद्र कुमार अग्रवाल यांनी खुनाचा प्रयत्न केल्याच्या संदर्भामध्ये गुन्हा त्यांच्यावर बंड गार्डन परिसरामध्ये पोलीस ठाण्यामध्ये दाखल असल्याची माहिती या माध्यमानं दिलेली आहे. एबीपी माझानं दिलेली ही माहिती आहे. पण दरम्यानच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर काल Devendra Fadnavis यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन कशा पद्धतीनं लहान अल्पवयीन आहे आरोपी असं दाखवून सोडण्यात आलं याच्याबद्दलचा जो प्रश्नचिन्ह आहे तो उपस्थित करण्यात येत होता, त्याच्यावर भाष्य केलेलं आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की गृह खात्यानं सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये हयगय केली जाणार नाही असं म्हणत या सगळ्या प्रकरणाची कसून चौकशी होईल आणि कुणालाच पाठीशी घातलं जाणार नाही असं म्हटलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर याच प्रकरणानंतर दोन आमदारांमध्ये आपण असं म्हणूयात की आरोप प्रत्यारोप सुरू झाले होते. एक सुनील टिंगरे जे वडगाव शेरीचे आमदार आहेत, ते या घटनेनंतर या अल्पवयीन मुलाला पोलिसांनी अटक केल्यानंतर तिथं पोलीस स्टेशनमध्ये गेले होते आणि त्याच्यावरनं प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं. त्यांनी दबाव टाकल्याचा त्यांच्यावर आरोप करण्यात आला होता. तसंच असे आरोप करणारे रवींद्र धंगेकर, ज्यांनी नाव घेतलं नसेल सुनील टिंगरे यांचं, तरी सुद्धा या विभागातला एक आमदार असं म्हणत त्यांनी आरोप केले होते. त्या रवींद्र धंगेकर यांनी आणखीन एक ट्विट केलेलं आहे आणि आरोप केलेले आहेत. काय म्हणालेत रवींद्र धंगेकर ते बघूयात.
2 दिवसापूर्वी जी घटना घडली, अग्रवाल नावाच्या बिल्डरच्या मुलाने 2 मुलांना चिरडून त्यांची हत्या केली आणि त्यानंतर पुणे शहरामध्ये जे वातावरण परिस्थिती अनेक लोकांमध्ये चिंता व्यक्त करत आहेत की पोलीस खात्याने ज्या पद्धतीनं त्या मुलाला आणि त्याच्या वडिलांना लाल कार्पेट टाकून घरी सोडून आले, तर त्याच्यामुळे पुणे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आज वडगाव शेरी असेल, खराडी असेल, पुणे शहरात अनेक पब संस्कृतीचा पेव वाढत चालला आहे आणि वडगाव शेरीतल्या अनेक नागरिकांनी सातत्यानं पोलीस खात्याला तशी सूचना दिल्या, विनंती केली, निवेदन दिले, पण पोलीस खात्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पैसा आणि भ्रष्टाचार आणि पब संस्कृती यामुळं येरवडा पोलीस स्टेशन असेल, अनेक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बेकायदेशीर पब त्यांना कुठल्याही परवानग्या नाही आणि कुठल्याही त्याच्यामध्ये शासकीय धोरणामध्ये ते पब बसत नाही. अशा पबमध्ये लहान लहान मुलं ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी वावर असतो आणि अनेक मुलं बिघडायचं काम या पब संस्कृतीमध्ये होत आहे. आणि अशा वेळेला कालच पोलिसांनी प्रचंड प्रमाणात पैसा घेऊन त्या आरोपीला सोडून देण्यात आलं. जी कलमं टाकायला होती ती टाकली नाही, उलट त्यांना सन्मानाने घरी सोडलं. त्यामुळं खरी सुई तपास अधिकारी जे असतील त्यांच्याकडे ही सुई जाते. आज सन्माननीय आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री Devendra Fadnavis आज पुणे पोलीस आयुक्तामध्ये आलेले आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की या प्रकरणामध्ये पब संस्कृती पुण्यातली संपली पाहिजे. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि या विद्येच्या माहेरघरामध्ये पुणे शहरामधनं अनेक विद्यार्थी आज इथं शिक्षणाला येत आहेत आणि पुणे हे शांततेचं माहेरघर असलेलं आज अशा पद्धतीनं पुणे शहरामध्ये जी पुणे शहराला काळीमा लागणाऱ्या घटना रोज आणि सातत्याने घडत जातात, ह्याची पूर्णपणे जबाबदारी पोलीस खात्यांची आणि आपण सक्त पोलिसांना आज सूचना दिल्या पाहिजे. त्यांना माझ्या मनापासून पुणेकरांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो की हा तपास अधिकारी जो आहे याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. ह्याच्याबरोबर या तपास अधिकारी ज्याचे ज्याचे वरिष्ठांचे सल्ले घेतले आणि करोडो रुपयाचा व्यवहार ज्या पद्धतीनं येरवडा पोलीस स्टेशनमध्ये झाला याची पूर्णपणे चौकशी करून आपण यांना शासन केलं पाहिजे.
दुसरी एक विषय असा आहे की अगरवाल नावाचा हा बिल्डर ह्याची माहिती घेतली असताना अनेक त्याचा बांधकाम व्यवसायामध्ये त्यांनी अनेक इमारती या पुणे शहरामध्ये बांधलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये पुणे महानगरपालिकेच्या अनेक बांधकाम नियमावलीला त्यांनी फाटा देऊन त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पैसा कमवण्याचा उद्योग ह्या बिल्डरने केला. तिथेही महानगरपालिकेचं स्ट्रक्चर रिपोर्ट आणि अनेक गोष्टीची माहिती घेतली असता ह्या अगरवाल नावाचा इसम हा पूर्णपणे सरकारी नियमांना किंवा नियमाप्रमाणे कुठले जे जे व्यवसाय नाहीत याची चौकशी माननीय फडणवीस साहेबांनी करावी. आणि हे सगळं करत असताना आज आपण पुणे शहरामध्ये आलाय, कमिशनर ऑफिसमध्ये आलाय, मी तुमचं मनापासून स्वागत करतो आणि पुणेकरांना दिलासा देण्याचे आदेश आज त्यांनी द्यावेत, जेणेकरून वडगाव शेरी असेल, कोरेगाव पार्क असेल, भोगाव असेल आणि पुणे शहरामध्ये जे रूप हॉटेल असेल त्याच्यावर कारवाई करावी आणि आजच्याच त्यांनी पोलिसांना आदेश द्यावे. आणि काही पोलीस स्टेशनच्या हद्दीतले पोलीस हे पबवर जाऊन स्वतःचा पब असल्यासारखं वावरताना आपल्याला दिसतात, ह्याची चौकशी करावी आणि ताबडतोब हे सगळे आदेश त्यांनी अगरवालची पूर्णपणे व्यवसायाची चौकशी झाली पाहिजे. अगरवालने ज्या पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये वावर होता, पिझ्झा पार्टी करून गेला, त्याची चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्यांना ताबडतोब कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे अशी मी विनंती.
तर रवींद्र धंगेकर यांनी Vishal Agrawal यांनी कशा पद्धतीने नियम धाब्यावर बसून बांधकाम केलेली आहे याच्याबद्दलचा आरोप केलेला आहे. अर्थात रवींद्र धंगेकर या सगळ्या प्रकरणामध्ये अगदी सुरुवातीपासून आरोप करत आलेले आहेत. आपण जर पाहिलं तर या पुणे कार अपघात प्रकरणामध्ये अनेक पद्धतीची माहिती समोर येण्याची शक्यता आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की अल्पवयीन जो गुन्हेगार आहे त्याच्यावर ज्याच्या गाडीनं ठोकर दिल्यामुळे दोघांचा मृत्यू झालेला आहे त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. मद्यप्राशन करून गाडी चालवल्यावरून हा गुन्हा दाखल झालेला आहे. खरं तर याच्या आधी मेडिकलमध्ये मद्यप्राशन केल्याचं समोर आलं नव्हतं, मात्र काल मुंबई तकच्या एका लाईव्हमध्ये आपण दिलेल्या माहितीनुसार या तरुणाच्या शरीरामध्ये मेडिकलमध्ये मद्यप्राशन केल्यानंतर अल्कोहोलचं जे प्रमाण आहे ते समोर आलेलं आहे आणि त्यानंतर मग गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे महाराष्ट्रातल्या मतदानाच्या संदर्भातली. जसं आपण पाहिलेलं आहे की मतदान जे पाचव्या टप्प्यातलं झालेलं आहे त्याची आकडेवारी ही सातत्यानं अपडेट होते आहे. काल रात्रीतनं सुद्धा ही आकडेवारी जी आहे ती अपडेट झालेली आहे, ज्याच्यानुसार महाराष्ट्रामध्ये 2019 पेक्षा जास्त मतदान पाचव्या टप्प्यामध्ये झाल्याचं म्हटलं जात आहे, अशी माहिती समोर आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये 2019मध्ये 55% मतदान झालं होतं आणि 2056मध्ये ते काही अंशांनी वाढलेलं आहे.
56.89% इतकं मतदान जे आहे ते नोंदवण्यात आलेलं आहे. अर्थात ही अपडेटेड माहिती आहे. भिवंडीमध्ये 59.89%, धुळ्यामध्ये 60.21%, दिंडोरीमध्ये 66.75%, कल्याणमध्ये 50.12%, उत्तर मुंबईमध्ये 57.2%, उत्तर मध्य मुंबईमध्ये 51.98%, तसंच ईशान्य मुंबईमध्ये 56.37%, उत्तर पश्चिम मुंबईमध्ये 54.84%, दक्षिण मुंबईमध्ये 50.6%, तसंच दक्षिण मध्य मुंबईमध्ये 53.7%, नाशिकमध्ये 60.75%, पालघरमध्ये 63.91% आणि ठाण्यामध्ये 92.09% इतकं मतदान झालं आहे. असं असलं तरी सुद्धा मुंबईतल्या 6 जागांवरचं जे मतदान आहे ते कमी झाल्याची माहिती समोर येते आहे. इथं इंडियन एक्सप्रेसनं याच्या संदर्भातली बातमी दिलेली आहे आणि कशा पद्धतीनं मतदान कमी झालेलं आहे याचा देखील उल्लेख केलेला आहे. ज्याच्यामध्ये उत्तर मुंबईमध्ये 2019मध्ये 57.23% इतकं मतदान झालं होतं, ते 2024मध्ये 56.37% इतकं मतदान झालेलं आहे. ईशान्य मुंबईमधलं उत्तर मुंबईमध्ये 60% मतदान हे 2019मध्ये झालं होतं, 2024मध्ये 57.02% मतदान झालेलं आहे. दक्षिण मध्य मुंबईमध्ये 55.4% मतदान 2019मध्ये झालं होतं, 53.60% मतदान 2024मध्ये झालेलं आहे. दक्षिण मुंबईमध्ये 51.59% इतकं मतदान 2019मध्ये झालं होतं, 50.6% इतकं मतदान 2024मध्ये झालेलं आहे. उत्तर पश्चिम मुंबईमध्ये 54.37% मतदान 2019मध्ये झालं होतं, 2024मध्ये ते 53.84% इतकं झालेलं आहे. तसंच उत्तर मध्य मुंबईमध्ये 53.68% इतकं मतदान 2019मध्ये झालं होतं, 51.98% इतकं मतदान 2024मध्ये झालेलं आहे. मुंबईमध्ये 55% मतदान झालं होतं 2019मध्ये आणि 2024मध्ये मुंबईतल्या 6 जागांवर मिळून 54.6% इतकं मतदान झालेलं आहे. पण यातलं आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की इथं यांनी दिलेल्या माहितीनुसार 42 ज्या कॉन्स्टिट्युएन्सी आहेत मुंबईतल्या 6 लोकसभा मतदारसंघातल्या, त्याच्यातल्या 35 ठिकाणी वोटिंग पर्सेंटेज जे आहे ते वाढल्याची माहिती इथं समोर आलेली आहे. अर्थात कशा पद्धतीनं गोष्टी घडलेल्या आहेत, आरोप प्रत्यारोप झालेले आहेत, संतगतीनं मतदानाच्या अनुषंगानं चर्चा झाली होती, त्याच्या संदर्भामध्ये आरोप झाले होते, पण जी माहिती समोर आलेली त्याच्यानुसार मुंबईमध्ये मतदान जे आहे ते 2019च्या तुलनेत कमी झालेलं आहे. पण असं असलं तरी सुद्धा 35 जागांवर विधानसभा मतदारसंघावर मतदानासाठी येणाऱ्या मतदारांची संख्या वाढल्याचं, वोटिंग पर्सेंटेज जे आहे ते वाढल्याचं समोर येत आहे. अर्थात याच्यामध्ये आकडेवारी सुद्धा बदललेली असू शकते, मतदानाची वोटर्सची संख्या वाढलेली असू शकते या मधल्या काळामध्ये. या सगळे मुद्दे जे आहेत ते लक्षात घेतले पाहिजे. तर या झाल्या दिवसभरातल्या 3 महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या mumbaitak.in या आपल्या वेबसाईटवर वाचता येणार आहेत. आत्ता हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.
Brought to you by Tecno Spark 20 series.